पण हा जो ब्रँड आपण म्हणतोय ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड ब्रँड हा शब्द फार इंटरेस्टिंग आहे जगामध्ये अनेक मोठे मोठे ब्रँड व्यवसायात व्यापारात उत्पादनात येतात आणि मग ते, ते ब्रँड एकमेकांना संपवण्यासाठी सं संपवण्यासाठी संघर्ष करतात पण तरी हा ठाकरे ब्रँड देश या देशाच्या राजकारणामध्ये दे पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ टिकून राहिला तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितीची ओळख आहे तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने ठाकरे ब्रँड मध्ये आता ते मी तुमची तिसरी पिढी घेऊन आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आहे ते आम्ही कसं सांगणार हे जनतेने सांगायला पाहिजे आता ज्या आज तर माझ्याकडे काहीच नाहीये तरी सुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात बोलायला येतात जे काही घडतंय त्याच्याबद्दल संताप करता व्यक्त करतात हळ व्यक्त करतात आणि काही झालं तरी आम्ही तुमच्या सोबत पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्ली पासून महाराष्ट्र <laughs> अनेक <laughs> लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच याच कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे हा स्वतःची स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत म्हणजे देवा भाऊ की प्रत्येक जे करतात ते लोकांना माहिती बरं की ते स्वतःची तुलना देवाबरोबर करायला लागलेत आता अशा लोकांशी काय आपण त्यांच्याशी काय बोलायचं हो। कालांतर काळाच्या ओघात येतात काळाच्या ओघात जातात म्हणजे जसं पावसाळ्यात गांडूळ येतात आणि तसं काय म्हणा तुम्ही आपली जी परंपरा आहे त्या परंपरेला जर कोणी मानत नसेल तर ती परंपरा सुद्धा त्यांना मानणार नाही